पुणे महानगरपालिकेमध्ये पहिलं युती आघाडीवरून आणि नंतर जागा वाटपावरून बराच वाद झालेला पाहायला मिळाला. पुण्यामध्ये शिवसेना आणि भाजपने युती व्हावी यासाठी खूप जोर बैठका केल्या, मात्र ही युती होऊ शकली नाही. भाजपनं पुण्यात स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला आहे. अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांनी एकत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. शिंदेंची शिवसेना ही पुण्यातील सगळ्या म्हणजेच एकशे पासष्ट जागावर लढणार असल्याचं कळत आहे. तीस डिसेंबर ही उमेदवारी अर्ज भरण्याची अखेरची तारीख होती. पुण्यातील प्रभाग क्रमांक दोनमधून puja जाधव यांना उमेदवारी देण्यात आली आहे. फुलेनगर नागपूर चाळ परिसरातून पूजा धनंजय जाधव या भाजपच्या तिकिटावर उभ्या आहेत. त्यांना तिकीट दिल्यानं भाजपमधील अनेक जण नाराज झाले असून सोशल मीडियावरून त्यांनी आपली नाराजी व्यक्त करण्यास सुरुवात केली आहे. तर मित्रांनो, हे puja जाधव यांचं प्रकरण पुण्यामध्ये खूप गाजत आहे. नेमकं प्रकरण काय आहे ते सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, आपण पाहत आहात Vishaych Khas. तर पहलगाम इथं पर्यटकांवरती भ्याड हल्ला करण्यात आला होता. या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलं होतं. puja जाधव यांनी काश्मीरमध्ये जाऊन माध्यमांना प्रतिक्रिया दिली होती की पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून ठार मारण्यात आला आहे, हे साफ खोटं आहे. त्यांचा हा व्हिडिओ काँग्रेसच्या खासदारांसह अनेक नेत्यांनी शेअर केला होता आणि केंद्रातील सत्ताधारी भाजपवर निशाणा साधला होता. puja जाधव या राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेमध्येही दिसल्या होत्या आणि त्यांचे राहुल गांधीसोबतचे फोटोही व्हायरल झाले होते. पूजा धनंजय जाधव यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावरून बोलताना आरक्षण मागतोय तुमची बायको नाही असं विधानही केल्याचा आरोप सोशल मीडिया पोस्टद्वारे केला जात आहे. भाजपच्या केंद्रापासून राज्यापर्यंतच्या बड्या नेत्यांवर टीका करणाऱ्या, पहलगाम हल्ल्यासंदर्भात वेगळी भूमिका घेणाऱ्या महिलेला उमेदवारी देणं भाजप प्रेमींना पटलेलं नाहीये. पूजा धनंजय जाधव यांच्या उमेदवारीबद्दल भाजप प्रेमी नाराज असून सोशल मीडियावर तशा आशयाच्या पोस्टही दिसू लागल्या आहेत. puja जाधव या मूळच्या गेवराईच्या असल्याचं कळतंय. त्यांनी गेवराईमधून दोन हजार चोवीस साली विधानसभा निवडणूक लढवली होती. संभाजीराजे छत्रपती यांनी काढलेल्या महाराष्ट्र स्वराज्य पक्षातर्फे त्यांना उमेदवारी देण्यात आली होती. जुलै दोन हजार पंचवीस रोजी puja जाधव यांनी पुण्यामध्ये पाच हजार किलो चिकन मोफत वाटलं होतं. तेव्हापासून त्यांची चर्चा व्हायला सुरुवात झाली होती. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं puja जाधव यांच्यावरती हे आरोप झाले होते. त्यामुळं puja जाधव यांना भाजपमधून उमेदवारी देण्याला नागरिकांचा, भाजपच्या कार्यकर्त्यांचा विरोध होता. म्हणून puja जाधव यांनी भाजपमधून उमेदवारी मागे घेतलेली आहे.